Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत ना? I hope सगळे मस्त असाल आणि वेकेशनची मजा घेत असाल. तर सुट्टीचे दिवस आहेत, एन्जॉय करून घ्या. नंतर नंतर स्कूल चालू होणार आहेत, आपली कामं तर डेलीची चालूच होणार आहे. तर सकाळची सुरुवात झालेली आहे, देवपूजा वगैरे मी करून घेते. आज आहे संडे आणि संडे असला तरीही आपल्याची कामं काही थांबत नसतात, आपल्याला कामंही करावीच लागतात. सो आज मी बनवणार आहे डोसे. सो आज आहे इडली डोसेचा प्लॅन, पण इडली तर बनवणार नाही, मी डोसेच बनवणार आहे आणि उत्तप्पे. तर तुम्ही पाठीमागचे माझे व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. आणि बऱ्याच जणांनी छान कमेंट्स केलेले आहे, मस्त व्हिडिओ बघितलेला आहे, व्ह्यूज पण आलेले आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा आणि एकमेकांना सपोर्ट करा, म्हणजे आपणही पुढे जाऊ. चला तर मग मी स्टार्ट करणार आहे. मी रात्रभर हे बॅटर ठेवलेलं. साधारणतः आपण जर 8 तास जर बॅटर ठेवलं ना व्यवस्थित मॅग्नेट करून, म्हणजे उडदाची डाळ आणि तांदूळ भिजवलेले तांदूळ वाटून ठेवले ना रात्रीचे, साधारण 8 वाजता जर आपण ठेवले ना तर सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत छान असे भिजून होतात, मस्त भिजतात. आणि बघा जाळी पण आली त्याला, छान मस्त भिजले पीठ. आणि व्यवस्थित भिजलेलं असेल ना तर एकही डोसा तुम्ही विदाऊट पॅनला पाणी किंवा तेल न लावता तुम्ही डोसा बनवू शकता त्याच्यावरती. मी असंच बनवते, कारण जेव्हा पीठ व्यवस्थित भिजलेलं असतं ना तर एकही डोसा किंवा इडली काही असो ते तुटणार नाही. तर मेन असतं जे बॅटर असतं, जे आपण व्यवस्थित करायचं असतं, म्हणजे जास्त वेळ जेवढं भिजायला ठेवू ना आपण त्याला मुरायला, तर ते जास्त फुलतं. सो माझे मला वाटते 8 तास कंप्लीट ठेवलं होतं मी, 8पेक्षा जास्त असेल. त्याच्यामुळे डोश्याचं जे पीठ आहे ते छान फुललेलं आहे. तर मी आता बनवणार आहे उत्तप्पे, उत्तप्पा बनवणार आहे नाश्त्यासाठी. तर संडेला तुम्ही काय बनवलं ते सांगा, कारण हा ब्लॉग आहे संडेचा. काल तर मी व्हिडिओज टाकला नव्हता, I think हां मंडेला मी व्हिडिओ टाकला नव्हता, तर तो व्हिडिओ मी आज टाकेन. कारण वातावरण असं पावसासारखं झालेलं आहे ना, त्याच्यामुळे काही कामं आहेत ना अर्धवट राहतात. एक काम करायला गेले की दुसरं काम तसंच राहते पावसामुळे. आणि एवढं भयंकर वातावरण झालं आहे ना, हे मे आहे असं वाटतच नाही. मेमध्ये उष्णता असते, गरमी असते, पण हे आता अलीकडे वेगळंच झालं आहे. हे थंडी पण वाजते पाऊसही पडतो आहे, गरम पण होते आणि या क्लायमेटमुळे जरा तब्येत पण थोडी खराब होऊन जाते. सो त्याच्यामुळे मी का ब्लॉग टाकला नव्हता, तो मी आज टाकेन, तर तुम्ही आज नक्की बघा. आणि रिसॉर्टचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, नसेल बघितलं तर तो जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला जर कोणाला तिथे जायचं असेल विरारला तर खूप छान अशी जागा आहे आणि सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. रिजनेबल प्राईजमध्ये आपण जाऊ शकतो. कारण कसं आहे ना, आता एंडिंग आहे तर सगळीकडे जो रेट आहे तो जास्त झालेला असेल, कॉस्टली असतो आता ह्या टाईममध्ये. बट तिथे तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये जावा, तिथे रेट जास्त तर वाढत नाही, नॉर्मल रेट असतो नॉर्मल पब्लिकसाठी. सो तुम्ही तिथे जाऊ शकता, एन्जॉय करू शकता, मस्त अशी प्लेस आहे. तर मी एक साईडला उत्तप्पा ठेवलेला आहे बनवायला. चटणीचं बॅटर मी बनवून ठेवलं होतं, कारण सकाळी उठल्यानंतर न बाकीची कामं खूप असतात. पाणी आलं की माझं स्टार्ट होऊन जातं काम. आता मी कपडे भांडी लादी माझं बऱ्यापैकी सगळंच काम झालेलं आहे, फक्त नाश्ता बाकी आहे, तो मी बनवते. सो आधी मी सगळी कामं करून घेते आणि नंतर मी नाश्ता करते. म्हणजे रिलॅक्स वाटतं खाताना पण, की बाबा सगळं काम झालं, डोक्यावरचं टेन्शन नसतं, त्यामुळे आरामात खायला बरं वाटतं. नाहीतर काम सोडायचं आणि खात बसायचं आणि मग ते होत नाही मला. नंतर ना खाल्ल्यानंतर लवकर सुस्ती येते, मग नाश्ता करो किंवा जेवण करो झोप यायला चालू होते. असू दे, कारण सुट्टी आहे, थोडासा आराम करायचा. शाळा चालू झाल्यानंतर आपली कामं तर चालूच असतात, कामांना काही दमच नसतो. तर मी तेल गरम केलं, थोडीशी हिंग टाकली, राई टाकायची, जिरे टाकायचे, मिरच्या टाकायच्यात लाल तुमच्याकडे अवेलेबल असतील तर, कारण मी ऑलरेडी चटणीत मिरची भरपूर टाकलेली, त्याच्यामुळे मी टाकत नाही आहे. कढीपत्ता टाकते. मस्त असा तडका जर आला ना तेव्हा चटणीला फोडणी मस्त भेटते. तर मी आता खोबऱ्याची चटणी बनवली उत्तप्पासोबत. तुम्हाला कोणती चटणी आवडते ती सांगा. टोमॅटोची चटणी आवडते की तुम्ही खोबऱ्याची चटणी खाता?
तर वातावरण किती मस्त झालेलं आहे बघा, ढगाळ झालेलं आहे, पाऊस पडणार आहे असं वाटतंय. सो आम्ही सुकायला टाकलेलं आहे जे कुरड्या पापड, ते मी आणायला जाते.